नमस्कार मंडळी, आज आपण गजलक्ष्मी देवी ही समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी का मानली जाते आणि ती मूर्ती कशी स्थापित करावी, कोणत्या धातूची असावी आणि अभिषेक कसा करावा याविषयी सविस्तर माहिती आपण खाली बघणार आहोत. तर नंबर एक, मुहूर्त. शुभ मुहूर्तातच मूर्तीची स्थापना करावी, म्हणजेच दिवाळी, अक्षय तृतीया, नवरात्र, गुरुपुरुषोत्तम योग किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी हे दिवस विशेष शुभ मानले जातात. नंबर दोन, मूर्ती. कोणत्या मूर्ती कोणत्या धातूची असावी? पंचधातू म्हणजेच सोने, चांदी, तांबे, लोखंड आणि जस्त यामध्ये श्रेष्ठ आणि शुभ मानले जाते. चांदीची मूर्ती समृद्धीसाठी उत्तम. तांब्याची मूर्ती आध्यात्मिक आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. माती किंवा संगमरवरी मूर्ती घरगुती पूजेसाठी योग्य. नंबर तीन, स्थापनेसाठी जागा. घरातील ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवावी. पूजा करण्यासाठी स्वच्छ आणि शांत जागा निवडावी. देवीच्या पुढे तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. गजलक्ष्मी देवीचा अभिषेक कसा करावा? नंबर एक, स्नान. म्हणजेच आता आपण अभिषेक बघणार आहोत. विधी. प्रथम देवीला गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपडून शुद्ध करावे. दूध, दही, मध, साखर आणि तूप याने अभिषेक करावा. त्यानंतर गुलाबजल किंवा गंगाजलाने स्नान घालावे. स्वच्छ कापडाने मूर्ती पुसून घ्यावी आणि नवीन वस्त्र म्हणजेच लाल किंवा गुलाबी रंगाचे नेसवावे. नंबर दोन, पूजा विधी. कुंकू, हळद, अक्षदा व्हाव्यात. कमळाचे फुलं किंवा गुलाब अर्पण करावे. धूप, दीप आणि नैवेद्य म्हणजेच खीर, गुळपोळी, फळे, साखर इत्यादी अर्पण करावे. श्रीसुक्त, लक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप करावा. गजलक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व. लक्ष्मी माता प्रसन्न राहण्यासाठी नियमित श्रीसुक्ताचा पाठ करावा आणि दर शुक्रवारी किंवा मग दर पौर्णिमेला आणि दीपावलीला गजलक्ष्मीचे पूजन केल्यास आर्थिक समृद्धी प्राप्त होते आणि शांती आणि समाधान प्राप्त होते. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.